हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हां, मी अनुभव सांगण्यासाठी फोन करत होते. माफ करा मला माहीत माहिती नव्हतं.
हां, बोला ना.
आत्ता मी जस्ट व्हिडिओ बघत होते.
हं.
त्यावेळेस मला कळलं की अनुभव सांगण्यासाठी फोन नऊ ते दहा या वेळेत करायचा.
हो, हो, हो. कुठून बोलताय तुम्ही?
हां, हां. अ, मी कल्याणवरून बोलते, सायली जाधव.
हां.
हां.
अरे वाह! कल्याणला कुठे?
हां. कल्याणमध्ये तिसगावमधून बोलतेय.
अच्छा, अच्छा, अच्छा. बोला, बोला ताई.
हां, आज सकाळीच अ, माहीत नाही कसं पण अ, फोन ए लावल्याबरोबर दादांनी फोन उचलला आणि अजित दादांना मी फोन लावला होता.
कोणत्या दादांनी? अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हां, हां. तर अ, त्यांच्या तोडगे अ, अजितदादांचं प्रभावी तोडगे म्हणून ग्रुप आहे ना, व्हॉट्सअप ग्रुप, ज्याच्यामध्ये ते अ, प्रत्येक अ, बहिणींचं समस्या आहे त्याच्यावरती तोडगे सांगत असतात.
हो, हो, हो. हो, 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 हो.
तर अ, असंच एक अ, दिवशी मी यूट्यूब पाहत असताना तुमचे व्हिडिओ वगैरे अनुभव वगैरे अ, ऐकले असता अ, अ, जॉईन झाले होते त्यांच्या ग्रुपला.
हं. हं. हं.
तर अ, काही तोडगे आहेत जे मी अ, करत होते ऐकू म्हणजे अ, जे पण अ, ऐकल्यानंतर असं वाटायचं की बाबा आपल्याला हे करायला हवेत असे.
हं, हं. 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 हां, हां, हां.
पण माझी सगळ्यात मोठी समस्या अशी होती की माझे मिस्टर होते, अ, म्हणजे मिस्टर आहेत ते आर्मीमधून रिटायर झालेले.
हं. अच्छा.
पण आर्मीमध्ये असल्यामुळे त्यांची अशी अ, अ, ड्युटी अशा ठिकाणी असल्यामुळे त्यांना दारू हा प्रकार घ्यावा लागायचा.
हो, मिलिटरीवाल्यांचं असं असतंय.
तर ते हां, त्यांना काही अशा ठिकाणी जसं की अ, अ, जम्मू काश्मीर वगैरे त्या साईडला ड्युटी असते, थंडी असते, तर त्या त्याच्यासाठी त्यांना त्रास होऊ नये म्हणून तो घ्यावी लागते.
हां. थंडीच्या गा हां. हं. हां, हां.
पण झालं काय, ते झाले दोन हजार अठरा साली रिटायर.
हं.
पण ते झाल्याच्या नंतर कसं सतरा वर्ष सर्व्हिस होऊन ते रिटायर झाले, पण त्याचं अ, परिणाम हां, ती सवय राहिली.
हां, हां, हां. सवय राहिली. हां.
सर्व्हिस संपली पण अ, सवय राहिली आणि त्याच्यानंतर अ, ते प्रमाण वाढत गेलं आणि मिस्टरांचं कसं की त्यांना ती सहन होत नव्हती गोष्ट घेतल्यानंतर.
हं. ओह! अच्छा.
हां, मग ते असं अ, ब- घ्यायला गेल्याच्या नंतर प्रमाण पण अतिप्रमाणात असायचं.
हां, हां.
मग त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावरती होत होता आणि मनस्ताप आम्हाला सगळ्यांना होत होता.
अरे, अरे! बरोबर.
इवन एखादी दारू पिणारी व्यक्ती जर त्या व्यक्तीला त्रास होतो तर त्याचा त्रास घरच्यांना होत असतो नेहमी.
हं. बरोबर.
असतात ना असं दारू घेणारे काही असतात की बाबा ते हां, घेतल्यानंतर काही शांत राहतात, पण काहींना जर त्रास होतो तर मग ते खूप प्रकारे वेगळ्या प्रकारे रिॲक्ट होतात.
हो, हो. खरं आहे. हं.
मग मुलांवरती अ, वेगळ्या पद्धतीने त्याचा प्रभाव पडतो ना की बाबा असं.
हां, हां. बरोबर. हं.
आणि कित्येक ठिकाणी कार्यक्रमामध्ये वगैरे असं केल्यानंतर आम्हाला पण असं वाटायचं की म्हणजे खूप खराब वाटायचं की माणूस अगदी अ, लाखात एक आहे.
हां, हां. खरं आहे. अय्या!
काहीच त्याला अ, हे नाहीये, नावं ठेवण्यासारखं काहीच नाहीये त्यांना.
हं, हं, हं.
आणि जर ते चांगले असतील ना, तर खूप म्हणजे अ, सोनं आहे अक्षरशः मला म्हणायला हरकत नाही. सोनं कशाला हिरा म्हणेन मी.
आई गं! अरे बापरे!
पण अ, ह्या समस्येने मी ग्रासली होती आणि मग त्याच्यामुळे काय व्हायचं, की आमच्यात वाद व्हायचे आणि वादाचं सगळ्यात मूळ हे दारू असायचं.
हं.
बरं आणि त्यांनाही वाटायचं, की बाबा म- माझ्यामुळे घरच्यांना त्रास होतोय किंवा पण ते डिनाय करायचे, मानतच नसायचे.
अगदी खरं. हां, हां. हां.
आणि घेतल्याच्या दुसऱ्या दिवशी मात्र ते म्हणायचे, की त्यांना त्रास व्हायचा ना, मग अ, ते म्हणायचे, की "नाही खूप वाईट आहे, अ, सोडून देतो मी आता उद्यापासून."
हां, हां.
असं करत-करत म्हणजे ते म्हणायचे असे पण होत नसायचं.
अरे वाह!
कोणी अ, हे केलं ना, आले ना समोर, की "चला बाबा बसायला, बसूया आपण" वगैरे म्हटलं, की ते त्यांच्याबरोबर बसायचे.
हं. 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 हं.
पण अ, दादांचा तो नीळ अ, निळीचा तो उपाय होता ना, तो हां, तो मी केला.
हां, हां, हां.
अ, काही माहीत नाही म्हणजे असं म्हटलं चला आता एवढे सर्व तोडगे आपण करतो आणि थोडंसं स्वामी सेवेत असल्यामुळे ना ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तो अ, आपण अ, काय म्हणतात ना, की स्त्री ही घराला अ, म्हणजे सावरत असते प्रत्येक गोष्टीतलं.
हं. हं. हो, हो.
प्रत्येक स्त्रीला असंच वाटत असतं, की अ, माझ्या हां, मुलांचं चांगलं व्हावं, माझ्या घराचं भले ती तिच्याकडे लक्ष देत नसेल, पण अ, ह्या सगळ्या गोष्टींकडे तिचं असं फार बारीक लक्ष असतं आणि हां आणि खूप अ, बारकाईने सगळ्या गोष्टी अ, नजरेखालून जात असतात, की घरात जर काही चुकीचं होत असेल तर ह्याच्यामुळे चुकीचं होतंय वगैरे.
खरं आहे. बरोबर. हां. लक्ष असतं. खरंच आहे. हं. हो, हो.
हे अ, सगळ्यात प्रकर्षाने जाणवतं. भले ती बाहेर पडणारी असू दे, म्हणजे कामाला वगैरे बाहेर जात असेल, तरी पण तिच्या ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष असतं असं म्हणजे माझ्या अनुभवावरून मला आहे.
हो, हो. बरोबर आहे. हो. खरं आहे. अगदी, अगदी.
हां आणि सेम प्रॉब्लेम माझ्या वडिलांचा पण होता. माझे वडील सुद्धा अ, रिटायर झालेले आहेत आर्मीतून म्हणजे आमचं घरा म्हणजे बॅकग्राऊंडच पूर्ण आहे.
हां.
आणि इव्हन हां, माझी अ, मोठी बहीण सुद्धा आहे.
अच्छा. हं.
अ, अ, तिची तिचे मिस्टर सुद्धा आर्मीमधून रिटायर झालेले आहेत.
अच्छा.
अजूनपर्यंत तिने हा तोडगा केलेला नाहीये, पण अ, मी केला आणि खूप म्हणजे अ, हे अ, म्हणजे सांगायला आनंद असा होतोय, की मला सुद्धा त्याचा फार एवढा चांगला अनुभव आलाय.
<chuckles> हं. किती छान!
हो, हो.
किती छान वाटतंय ताई मला हे ऐकायला. मग तुम्ही काय केलं ते नक्की जरा पुन्हा एकदा सांगा ना, म्हणजे अनुभवाच्या माध्यमातनं सगळे परत करतील कारण तो अ, तो तोडगा हां.
नाही खूप. नक्की, नक्की. नाही, नाही मला आवडेल कारण की ना मी हा तोडगा केला आणि माझ्या आईला पण सांगितला.
हं.
म्हणजे माझ्या घराजवळच माझी आई राहते.
हं, हं.
तर मी तिला ह्या ग्रुपमध्ये पण ॲड क म्हणजे व्हायला सांगितलं, बहिणीलाही सांगितलंय.
हं, हं. हं.
तर अ, तिला मी सांगितलं, की असं-असं हा तोडगा आहे. सोपा आहे, घरच्या घरी आपण करू शकतो.
हं. हो, हो, हो.
तर अ, करूयात आपण. आणि मिस्टर पण थोडे देवभोळे असल्यामुळे, स्वामी सेवेत असल्यामुळे ना, की हां, फक्त एवढंच की वाटत होतं, की त्यांना हे कळू देऊ नये, की बाबा आम्ही हे कशासाठी करतोय.
अरे वाह! बरोबर. बरोबर.
मग अ, थोडंसं देवभोळे असल्यामुळे ते ऐकून गेले. म्हणजे सांगितल्याच्या नंतर, की अहो तुम्ही कामाला जाता, तर अ, असं म्हणजे कोणाची नजर कशी असते, काय असते, आपलं करते म्हण आणि त्यांना माहिती आहे, की बाबा बायको पण हां, या विचारांची आहे.
हां. हां, हां. हां, हां, हां. चांगलीच आपलं हो.
तर ते कधी कुठल्या गोष्टीला मला अजूनपर्यंत नाही म्हणाले नाही.
हं.
मी म्हटलं की मला गुरुचरित्र पारायण लावायचंय, लाव. तुला वाच नवनाथ पोथी पारायण लावायचंय, लाव. म्हणजे असं कधीही कुठल्या गोष्टीला आणि त्यांचाही फार मला ह्या सगळ्या गोष्टीला ना अ, म्हणजे स- साथ असते की काहीही करायचं झालं ना, कर तू, अ, मी तुला जशी मला जमेल तशी मदत करतो, असं म्हणजे त्यांचं असायचं.
हां. हां. हो. हं, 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 हं.
त्याच्यामुळे हा तोडगा करायला मला अ, विशेष ना हां, त्रास असा झाला नाही की बाई तू काय करते हे किंवा काय असं, असं त्यांनी विचारलं नाही.
त्रास नाही झाला. हं, हं, हं.
एकदाच फक्त विचारलं, ही काय करतेस?
हं, हं, हं.
तर मी म्हटलं काही नाही, असंच कुठेतरी ऐकलंय वगैरे तर अ, आणि तुम्ही कामाला पण बाहेर जाता, थोडीशी नजर वगैरे अ, वरचेवर ॲसिडिटीचा त्रास वगैरे होत असतो ना त्यांना, तर मग असं काही सांगितलं तर त्यांना पटलं ते.
हां. हो, हो. हां, हां.
आणि मग मी ते नीळ अ, आपलं अंघोळीचं पाण्याचं मग असतं ना, त्या मगामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये दोन तीन लिक्विड नीळ माझ्या घरात आहे ना, तर लिक्विड नीळ मी हां, पावडर पण फॉर्ममध्ये चालते आणि लिक्विड पण चालतं असं दादांनी अ, म्हणजे सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये मी ऐकलं होतं.
हां, हां. हां, हां. हां, बरोबर हल्ली तीच मिळते. बरोबर. हां, हां, हां.
तर म्हणून मग माझ्याकडे लिक्विड नीळ होती ना, तर मी त्या पाण्यामध्ये टाकली आणि उलट्या दिशेने म्हणजे शनिवारपासून अ, सुरुवात करायची, उलट्या दिशेने सात वेळा त्यांच्यावरून फिरवायची.
हं. हां, हां. कोणत्या वेळेला आणि काही असं?
अ, तिन्ही सांजेच्याच वेळेला मी, कारण की मोस्टली कसे आपले अ, म, अ, म्हणजे कामाला जातात नवरे आणि संध्याकाळच्या वेळेला घरी येतात ना, मग मी अ, त्या टायमाला मी करायची.
अच्छा, हं. बरोबर. बरोबर, बरोबर.
इव्हन कधीतरी मी असं अ, झोपेच्या टायमाला पण म्हणजे असं अ, हे करायची की बाबा झोपायच्या आधी वगैरे असं, की त्यांना विशेष असं काही वाटायचं नाही वेगळं काहीतरी करते असं.
हं. हां, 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 हां. हां, हां, हां.
तर अ, ते मी केलं अकरा दिवस आणि त्याच्यानंतर संक्रांतीला अ, संक्रांतीपासून म्हणजे जी त्यांनी तसं म्हणायला गेलं तर त्यांनी एक अ, तारखेपासून जानेवारीचा संकल्प घेतला की मी नाही घेणार म्हणून.
हं. हं, हं, हं.
तर मला असं हां, आणि हे प्रत्येक वर्षाला व्हायचं ना, दरवर्षी थर्टी फर्स्ट व्यवस्थित साजरा केला अगदी, की एक तारखेला म्हणायचे नाही बाबा आता नाही घेणार.
अरे वाह! हां, हां, हां. हं, हं.
पण मग मला विश्वास बसावा म्हणून मी आता हे एक दीड महिने वाट बघितली की खरंच बाबा हे हे म्हणतायत त्याप्रमाणे आहे का, अ, होतंय का त्यांच्याकडून, म्हणून मी आता हे एक दीड महिन्यात बघितलं तर त्यांना अ, म्हणजे हेच नाही की इच्छाच होत नाही आता.
हं. हां, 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 हां. खरंच अरे वाह! मग त्यांच्या तब्येतीसाठी पण चांगलं ना ताई ते.
हां, इच्छाच होत नाही. हो, हो, नक्कीच खूप चांगलं त्यांना अ, ते घेतल्याच्या नंतर त्रास व्हायचा.
हं. हां.
इव्हन ते झोपत नसायचे म्हणजे अ, पहाटे-पहाटे त्यांचा डोळा उघडायचा ज्यावेळेस ती दारू उतरायला लागली ना, की त्यांना मग तो त्रास व्हायला लागायचा.
आई गं! हो, हो, हो.
मग मी हे हमेशा सांगायची त्यांना की बघा तुम्हाला नाही जमत आहे नका घेऊ.
हं.
पण ते नाना तऱ्हेने मी त्यांना सांगून बघत होती, पण ते अ, अ, म्हणजे त्यांच्या मनाला ते पटत नव्हतं किंवा असं वाटत नव्हतं की ही सांगते ते म्हणा वाटायचं त्यांना की मी सांगते ते बरोबर आहे, पण त्यांचा ताबा नव्हता मनावरती.
बरं. हां, हां. हां, हां, हां. हो, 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 हो.
पण आता हा उपाय केल्यापासून आता दीड दोन महिने होत येतील, पण अ, त्यांची इच्छा होत नाही आणि सेम माझ्या वडिलांचं पण आहे.
वाह! अरे! मग केलं का वडिलांना तसं आईनी?
हां, वडिलांनी आईंनी पण केलं माझ्या आणि आईला पण फरक पडलेला आहे आता.
काय म्हणता? किती छान!
हो, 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 हो. आणि खरं सांगायला गेलं ना तर ताई, आता एक दीड वर्षापूर्वी वडिलांचं अ, हे प्रमाण वाढलं होतं.
हं.
कारण त्यांनी सोडली होती म्हणा दारू ह्याच्या आधीसुद्धा.
हं. हं.
पण अ, एक दीड वर्षामध्ये माहीत नाही काय त्यांचं ग्रहमान काय काय झालं काय नाही.
हं.
अचानक अ, डोक्यावर खूप कर्ज झालं. अजूनसुद्धा आहेत. पण ना सतत भीती वाटायची की अ, काय होतंय आता हे म्हणजे काही करू वेडेवाकडे तर विचार नाही ना करणार.
अरे! हं.
म्हणून आम्ही सतत मुली बोलायचो त्यांच्याशी.
हो, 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 हो.
आईही टेन्शनमध्ये असायची आमची, की काय करतायत हे आणि अचानक म्हणजे कर्ज जे झालं ना, ते कर्ज असं नाहीये की त्यांनी कुठे अ, काही अ, उडवले पैसे, वाया घालवले.
अरे, अरे! हं. हं. वाया घालवले असं नाही. हं.
त्यांनी कोणाला तरी फसवून त्यांच्याकडून लोकांनी पैसे घेतले. म्हणजे काय झालं ह्या एक दीड वर्षात काही माहिती नाही.
हं.
आणि एवढी सोन्यासारखी त्यांची नोकरी होती युनियन बँकेमध्ये.
हं. हां, मग?
आर्मीतून रिटायर झाल्यानंतर त्यांनी बँकेमध्ये नोकरी करत होते. पण त्या नोकरीवरती जाण्याचीही त्यांची इच्छा होत नव्हती.
हं.
जवळ-जवळ एक दीड एक सव्वा वर्ष ते घरात होते आणि अ, नाहीच बरंच वाटत नाहीये मला, जावसच वाटत नाहीये असं म्हणायचे.
अरे, अरे, अरे!
पण अ, एवढं म्हणजे बोलून-बोलून, सांगून-सांगून आणि मग हे दादांच्या या मार्गामध्ये येऊन WhatsApp ग्रुपवरती जाऊन होऊन आईने काही बारीक-सारीक उपाय केले ना, त्याच्याने आता ते अ, कामावरती पण जातात आणि त्यांना स्वतःला असं वाटते की मी एक सव्वा वर्ष ज- जे गेलो नाहीये ना कामाला, मी माझं खूप म्हणजे जे कर्ज झालं ते झालं, पण पगार पाणी जे बंद होतं ना, जवळजवळ दहा अकरा लाखाचं स्वतःचं माझं नुकसान झालं असं त्यांना वाटत होतं.
हां, हां, हां. नुकसान. हो, हो. अरे बापरे!
आणि त्यांना मी परवा सुद्धा माझे वडील, आई वडील दोघे पण आले होते त्यावेळेस मी त्यांना म्हणजे न घेणारी माणसं आणि घेणारी माणसं हे ज्यावेळेस समोर येतात ना, त्यावेळेस न घेणारी माणसं जी असतात ना, त्यांचे विचार, बोल बोलणं ह्याच्यामध्ये खूप फरक असतो.
हं. हो. हो, हो. फरक असा अगदी, अगदी.
मग मी कंपॅरिझन केलं त्यांच्याशी बोलता बोलता की एक दीड वर्षापूर्वी कसे होते, माझ्या घरी येऊन रडत होते आई पप्पा दोघे पण की असं झालं, एकुलता एक भाऊ आहे, त्याच्या डोक्यावरती काही कर्ज तर नाही ना होणार, असं म्हणजे वडिला वडिलांना ते फेडायला नाही जमलं तर खूप टेन्शनमध्ये होतो आम्ही.
हां. हां, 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 हां. नाही गं.
पण आ, दादांच्या या अ, सेवा उपाय जे काही त्यांनी बहिणींना ते दिलेले त्या ग्रुपमध्ये, त्याने आज अ, म्हणजे भरून पावतोय आम्ही की आम्ही तो मार्ग म्हणजे ती परीक्षा होती एका अर्थाने म्हणायला, माहीत नाही स्वामी घेत होते की काय, पण जरी ती परीक्षा होती, कठीण काळ होता, त्यातून बाहेर पडण्यासाठी सुद्धा स्वामींनीच आम्हाला म्हणजे मदत केली किंवा खंबीर राहायला शिकवलं.
हं. बरोबर, बरोबर. खरंच, खरंच. बरोबर, बरोबर. खरं आहे. मदत केली. अरे!
आज जरी काही ना काही काही ना काही उपास तपास आई जसे दादांनी त्या ग्रुपवरती दिलेले ते छोटे मोठे असे करत असते.
बरोबर. हं. हां.
पण हा निळीचा उपाय ना तो मला आवर्जून सांगायला वाटतो.
हं.
मी खूप त्रस्त होती यांच्या दारू पिण्यामुळे.
आई गं! बापरे!
कारण की मुलगी माझी लास्ट इयरला दहावीला होती, पण हे घेतल्याच्या नंतर आणि खूप म्हणजे दोन्ही मुलं माझी गुणी आहेत अक्षरशः.
अरे वाह!
हा, तर तिला पण त्याचा खूप त्रास व्हायचा. दहावीचं वर्ग वर्ष म्हणजे माहिती आहे ना, खूप कठीण काळ असतो मुलांची परीक्षा, वर्षभर मेहनत वगैरे.
बरोबर. हो, हो, हो. खरं आहे. खरं आहे.
पण छान म्हणजे मला खूप चांगलं वाटलं आज एक दीड महिना आणि आमच्या दोघांमध्ये पण एवढा चांगला संवाद होतोय.
खूप छान. <chuckles>
म्हणजे चार आठ दिवसाच्या वरती आम्ही असं कधी न भांडता राहिलोच नाही.
आई गं!
मला अजून सुद्धा आठवते आता.
हं, हं.
तर मला नक्की अजून सुद्धा बरेच माझे अनुभव मला शेअर करायचे आहेत. आज मी दादांकडून आणखीन नक्की.
नक्की शेअर करा ताई, तुम्हाला खूप अजून अनुभव येतील.
नाही, दादांनी सांगितलंच आहे. मी अजून सेवा घेतली आहे दादांकडून माझ्या मुलांसाठी.
अच्छा, अच्छा. हं.
मला माझ्या मुलांचं करिअर घडवायचंय, तर त्याच्यासाठी.
हां, नक्की घडणार ताई आणि तुमचं अगदी मनासारखं होणार सगळं.
नक्की नक्की आहे.
खूप छान ताई आणि अनुभव शेअर केला ना, आता स्वामी तुम्हाला अनुभवावर अनुभव देतील बघा.
नाही, नक्कीच नक्कीच. आता सुद्धा करत होते, पण सांगते काय, मुलगा आता संक्रांतीपासूनच मी जॉब सोडलेला आहे, कारण मला माझ्या मुलावरती फोकस करायचंय थोडंसं.
तुम्ही पण जॉब करता का? अच्छा. अगदी बरोबर. हेच महत्वाचं. खरी प्रॉपर्टी आपली मुलं.
हो हो, त्यांच्यासाठीच मी बाहेर पडले होते. पण आता स्वामींच्या दयेने मिस्टरांना सुद्धा आता जॉबला जिथे होते तो त्यांनी सोडून दुसरीकडे जॉब करतायत, तिथे आता अर्थार्जन चांगलं आहे.
हं.
तर मी म्हटलं ठीक आहे, आता जास्त आपल्या मुलांचं त्याच्यामधून होतंय एवढं म्हणजे चांगलं होतंय हे बघायचंय.
अरे वाह, वाह, वाह! खरं आहे, खरं आहे. अगदी.
म्हणजे अशी हे नाही की हा हे नाही की बाबा मला खूप पैसे हवेत वगैरे, ते तर हवेच, पण
हेच महत्वाचं आहे ताई. अगदी पैसा ना ताई म आपली गरज आहे तेवढा मिळावा, पण सुख-शांती महत्वाची असते ताई.
बस. हो, तेच. मला पैसा इतकाच हवाय की जेणेकरून माझ्या मुलांना जर मला पुढे कशामध्ये करिअर कराय करताना जर कशी गरज लागत असेल तर तेवढ्यापुरता पैसा माझ्याकडे असला तरी पुष्कळ.
हं. बरोबर, हो.
मला हाव नाही की माझ्याकडे गाडी बंगला, देवाच्या कृपेने सर्व आहे, सर्व आहे ताई.
अगदी. कसं बोललात? नक्की.
मी आता मी म्हणते ना, माझा नवरा लाखात काय करोडोत एक आहे की जेणेकरून त्यांनी माझी हर एक तोंडातून इच्छा निघाली ना ती पूर्ण केली आतापर्यंत.
हां. अरे वाह! अजून ताई स्वामी पण करणार तुमचं सगळं.
मला घर हवं म्हटलं. नक्की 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 नक्की.
सगळंच छान होणार ताई तुमचं.
मला खरंच अनुभव पुन्हा आणखीन शेअर करायचे तुमच्याकडे, तुमच्यापर्यंत पोहोचवायचंय पण.
हं. हं. हां, नक्की. तुम्हाला नाव सांगायचंय का ताई?
हो हो, हरकत नाही. मी सायली जाधव बोलते कल्याणवरून.
बरं, बरं. हां, मी शेअर करते ताई.
हरकत नाही.
श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे. Shri Swami Samarth. Thank you.